आज SANGLI लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराची ही सभा सन्माननीय विशाल दादाच्या रूपाने आपण आपला प्रतिनिधी लोकसभेत पाठवण्याची संधी ही या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला मिळाली आहे. गेली दोन तीन वर्ष देशात काय चाललंय याचा बारकाईने अभ्यास करण्याची वेळ आली आहे. संपूर्ण देशभर एका भीतीची लाट सुटली की संविधान बदलणार का काय, आणि म्हणून या निवडणुकीच्या आणि मतदानाच्या निमित्ताने हे एकदा दाखवून दिलं पाहिजे की संविधान बदललं तर पुढची परिस्थिती काय होईल. मगाशी उल्लेख झाला चारशे पारचा, ही खरी गोष्ट आहे. चारशे पार करून तुम्ही देणार आणि चारशे पार झाल्यानंतर तुमचं भवितव्य अंधारात जाणार, याची जाणीव तुम्हाला आम्हाला सगळ्यांना झाली पाहिजे. आणि म्हणून लोकसभेत या निमित्ताने विशालदादांसारखा सुशिक्षित प्रतिनिधी जाणं अत्यंत आवश्यक आहे. गेल्या पाच दहा वर्षापूर्वी या ठिकाणून भारतीय जनता पक्षाने त्यांना पाहिजे असणारे, त्यांना सोयीस्कर असणारे उमेदवार पाठवले, जनतेसाठी तोंड उघडलं गेलं नाही आणि जनतेचे प्रश्न तसेच राहिले. हा संपूर्ण जिल्हा शेतीमय जिल्हा आहे, यातले प्रश्न हे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत. संपूर्ण देशभर शेतकऱ्याची अवस्था वाईट झाली आहे आणि प्रश्न जसेच्या तसे राहिलेत. प्रश्न सोडवण्याची कुठली योजनाही या ठिकाणी निघालेली नाही आणि म्हणून ग्रामीण भागातील जनतेची अवस्था, त्यांचं जीवनमान अतिशय हलाखीचं झालंय. या निमित्ताने पुन्हा एकदा संपूर्ण देशभर शेतकऱ्याबाबतच्या विचारमंथनाला सुरुवात झाली. उत्तर प्रदेशमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड आंदोलन उभं राहिलं, परंतु या भारतीय जनता पक्षाच्या शासनाची नीतीच आहे आंदोलनात चिरडून काढा, शेतकऱ्याचा आणि दीनदलितांचा सामान्य वर्गाचा आवाज हा दिल्लीपर्यंत पोचलाच नाही पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हाच बदल खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तो बदल आपण या मतदानाच्या निमित्ताने बाजूला करणं गरजेचं आहे आणि म्हणून या निवडणुकीत प्रचंड जनसमुदाय ज्या त्या ठिकाणी जमतोय. आज या SANGLI जिल्ह्यातही एक विचार व्हायला लागलाय आणि बंधूंनो, या तुमच्या सगळ्यांच्या एकजुटीने या ठिकाणचा निकालही निश्चित दिसायला लागला आहे. परंतु अजून दोन दिवस आपण या ठिकाणी आपली आपला संयम दाखवणं अत्यंत गरजेचं आहे आणि मतदानापर्यंत हा स्टॅमिना टिकवून या मतदानात बहुसंख्येने मतदान देऊन एकदा हे शिक्कामोर्तब केलं की मग या सगळ्या समस्या दूर व्हायला मदत होईल. आणि म्हणून बाकी कशाकडेही लक्ष न देता केवळ या भागातील समस्या सोडवण्यासाठी विशालदादांना आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे, ही एकच कल्पना डोक्यात ठेवून राहिलेले दोन दिवस अजूनही वेळ आहे, कार्यकर्ते चार्ज झालेले आहेत आणि कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण हीच ऊर्जी ऊर्जा घेऊन पुढचे दोन दिवस मतदानापर्यंत मतदार नेणं हे काम अतिशय त्वेषाने करावं, तरच आपल्याला आपल्या या सगळ्या संकल्पना पूर्ण करता येतील. बंधूंनो, या शासनाला त्यांच्या या योजनांमधून, त्यांच्या या धोरणांमधून पुन्हा एकदा या भारतात आर्थिक वर्ग पाडायचे आहेत हे स्पष्टपणाने दिसतंय. अनेक योजना तशाच आहेत. या सगळ्या योजना ठराविक वर्गाला फायदा होण्यासाठी आहेत याचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि त्या दृष्टीने लोकांना याचं मार्गदर्शन केलं पाहिजे आणि मतदान त्या दृष्टीने वळवलं पाहिजे. आज सगळ्यात मोठी चिंता ही आहे की पुढील काळात आर्थिक आर्थिक वर्गीकरण होतंय का काय, हा सगळा पैसा ठराविक वर्गाकडे ओढला जातोय का काय, आणि मग काही ठराविक वर्गाची प्रगतीच थांबेल आणि त्यामधून लाचारी वाढून पुन्हा एकदा हे सगळंच सगळा देशच लाचारीच्या दृष्टीने जाऊन पुन्हा मतदान निर्माण करण्यासाठी, मतदान या विचाराचं निर्माण करण्यासाठी पुन्हा लोकांच्यात उर्मी राहते की नाही हा खऱ्या अर्थाने महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून बंधूंनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की राहिलेले दोन दिवस दिवस सुद्धा कामी लावा आणि एवढी निवडणूक पार पाडून घ्या. त्याच्या पुढे जाऊन आपल्याला अनेक बदल करावे लागणार आहेत, त्याच्यासाठी आपलं संघटन महत्त्वाचं आहे. या निमित्ताने या देशात या फॅसिस्ट शक्तीच्या विरोधात एक चांगलं संघटन या ठिकाणी तयार झालंय. ते संघटन टिकवण्यासाठी आपल्या सगळ्यांची गरज आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्याला या संविधानाचं महत्त्व, या संविधानाच्या माध्यमातून होणाऱ्या परिणामांचं या ठिकाणी कथन करण्यासाठी आंबेडकर साहेब आलेत. मी त्यांना धन्यवाद देतो की आपण या निवडणुकीत लक्ष घातलं आणि आपल्या वंचित आघाडीचा पाठिंबा विशालदादांना दिला, याबद्दल हा सगळा जिल्हा आपला ऋणी आहे. आपल्या या निर्णयाने फार मोठी ताकद या निवडणुकीत प्राप्त झाली आणि या निवडणुकीच्या निकालाची दिशा आज निश्चित केली ही आपल्या या एका वाक्याने केली. या पुढील काळातही तुमच्या या कृतीची जाणीव ही निश्चितपणाने हा जिल्हा ठेवेल. या जिल्ह्याच्या आणि किंबहुना या माध्यमातून या महाराष्ट्राच्या परिवर्तनाला सुरुवात या SANGLI जिल्ह्यातून झाली. हा जिल्हा वसंतदादांचा जिल्हा आहे, हा जिल्हा कष्टकरी कार्यकर्त्यांचा जिल्हा आहे. या जिल्ह्याने अनेक परिवर्तनं स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या रट्ट्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी घडवून आणली. त्याच पद्धतीने हेही परिवर्तन या ठिकाणी SANGLI जिल्ह्यात करून या परिवर्तनाची लाट अखंड महाराष्ट्रात पसरवण्याचं काम हा जिल्हा निश्चितपणाने करेल. आणि आंबेडकर साहेब, आपण आलात, आपल्या येण्यानं जी काही ऊर्जा निर्माण झाली याचा निश्चितपणाने या महाराष्ट्राला उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही. अशाच पद्धतीची विचारधारा या पुढच्या काळात या ठिकाणी जोपासण्याचं काम हा SANGLI जिल्हा करेल, एवढं मी आपल्याला आश्वासन देतो. आणि विशालदादांना प्रचंड बहुमत मिळवून देण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे. कार्यकर्त्यांचा खऱ्या अर्थाने लोकशाहीवर जर विश्वास असेल तर खरं मतदान वाढवण्याचे हे दोन दिवस आहेत, ते मतदान वाढवा आणि एवढ्या प्रचंड मतदानाने विजयी करा की पुन्हा या जिल्ह्यात हा भारतीय जनता पक्ष या संघटनेच्या नादाला लागला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी निर्माण करावं आणि याचा परिणाम हा पुढच्या पिढीपर्यंत होण्याची चिन्ह आहेत. मी आपल्या सगळ्यांना पुढील दोन दिवसासाठी शुभेच्छा देतो. विशालदादांना या निवडणुकीत प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे यावं अशी इच्छा व्यक्त करतो. विशालदादांनाही शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.